बातमी आहे पालघरमधून. अतिशय दुःखद अशी बातमी आहे. पालघर तालुक्यातील नेटाळी गावचे सुप्रसिद्ध उद्योजक धनंजय पाटील उर्फ डी जी पाटील यांचे वयाच्या अडुसष्टव्या वर्षी दुःखद निधन झालंय. सुस्वभावी, संयमी, दूरदृष्टी, सर्वांना सोबत घेऊन जाणारे असे आदर्श व्यक्तिमत्व, आपल्या स्वकर्तृत्वावर बांधकाम व्यवसायात सुप्रसिद्ध असलेले धनंजय पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद ठाणे पालघर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सार्वजनिक विकासाची कामे चांगल्या प्रकारे करून एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस! लहान मोठा गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता सर्वांशी दोस्ती असणारे, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, उत्तम मित्रत्वाचे पालकत्व निभावणारा दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस डी जी पाटील आजही आठवणीमधलं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. त्यांची अंत्ययात्रा आज तीन वाजता नेटाळी गावातील वैकुंठधाम या मश या स्मशानभूमीत त्यांचे अंत्यसंस्कार होणार असल्याचे नातेवाईकांनो नातेवाईकांकडून सांगण्यात आलंय. अतिशय दुःखद अशी बातमी आहे. गेल्या काही महिन्यांपासून ते हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. सूर्यवंशी ज्ञाती हितवर्धक मंडळ, कुणबी युवक मंडळ पालघर जिल्हावासियांच्या वतीने जनतेचा वाली ग्रुप परिवाराकडून स्वर्गीय डी जी पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली.